आहा, काय छान प्रिंट आहे आणि ही पण किती छान आहे, खादी मटेरियल मध्ये मस्त आहे आणि मस्त आहे हो.
ये भी सॉफ्ट
म्हणजे तुमच्याकडचा कपडा खरंच खूप छान आहे, असं मस्त जाडसर आहे, खूपच सुंदर आहे हा आणि घातल्यावर पण खूपच छान वाटणार. वाव, खूप सुंदर आहे. यामध्ये कलर पण आहेत अजून, आठ कलर मिलेंगे.
मिलेगा, इसमें आठ कलर है।
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी Andheriच्या नाडको शॉपिंग सेंटरमध्ये आलेली आहे आणि इथे ना मला एक खूप सुंदर असं रेडीमेड ड्रेसचं, रेडीमेड कुर्तीजचं असं छान असं दुकान दिसलेलं आहे. गरमी सुरू झालेली आहे, उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि तुम्हाला जर कॉटनचे Dress Andheriमध्ये कुठे छान हवे असतील, मुळात त्यांच्याकडचं फॅब्रिक आहे ना एकदम प्रीमियम आहे आणि खूप छान आहे. जसं तुम्ही मॉलमधून कपडे घेतात तसं त्यांच्याकडचं फॅब्रिक आहे आणि हे फॅब्रिक ना जवळजवळ तीन चार वर्ष आरामात टिकतं असं ह्यांच्याकडचं फॅब्रिक आहे. तर आज आपण जाणार आहोत Shree Shagun या शॉपमध्ये. आता जर तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय सगळ्यात आधी Andheri वेस्टला. Andheri वेस्टला आलात ना की तुम्हाला नाडको शॉपिंग सेंटरमध्ये यायचंय. आता नाडको शॉपिंग सेंटरला कसं यायचं, तर लेफ्ट हँड साईडला ना कॅफे अल्फा आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला नाडको फॅब्रिक्स हे दुकान आहे आणि नाडको फॅब्रिक्सच्या बाजूची जी गल्ली आहे ना अशी साईडलाच लगेच, म्हणजे माझ्या राईट हँड साईडची जी गल्ली आहे तर नाडको गल्लीतून आतमध्ये जायचं आहे आणि तिथे गेलात की शॉप नंबर पंधरा Shree Shagun असं यांचं दुकानाचं नाव आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूयात. चला आता आपण जाऊयात आतमध्ये. लेफ्ट हँड साईडला कॅफे अल्फा आहे आणि अगदी समोर नाडको फॅब्रिकच्या बाजूला एक नाडको म्हणून असं गेट आहे, तिथून आतमध्ये जायचंय सरळ सरळ चालत या. सो सरळ चालत गेलात ना की शॉप नंबर पंधरा Shree Shagun आपल्याला जायचंय. Shree Shagun या शॉपमध्ये आपण आता आलेलो आहोत आणि सतीश आहेत माझ्यासोबत.
सतीश
खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. खूप सुंदर आणि काहीतरी वेगळं प्रीमियम कलेक्शनचं कलेक्शन तुमच्याकडे आहे. किंमतही फार नाहीये, साडेपाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आपण बघूयात काय काय तुमच्याकडे.
एक कुर्ती आएगा साढ़े पाँच सौ में, कैमरिक कॉटन के साथ है, प्रिंटेड।
साडेपाचशे का? नाईस. अशी तुम्हाला कुर्ती मिळणार आहे प्युअर कॉटनची, मस्त फॅब्रिक असलेली, टिकाऊ पण खूप असतात इकडचे कपडे. सो आपण आपण हे कलर सगळे हे त्यातल्याच पॅटर्न मधले कलर्स आहेत का?
इसमें कलर दिखाना, कलर बहुत सारे हैं, अलग उसका पैटर्न अलग है, प्रिंट अलग सब,
हे बघा, तुम्हाला असे वेगवेगळ्या पॅटर्नचे पण मिळणार. आणि साईज काय काय अवेलेबल आहे?
स्मॉल से लेकर फाइव एक्सएल तक।
फाईव्ह एक्सेल पर्यंत. सो तुम्हाला अशा कुर्तीज खूप सुंदर सुंदर हव्या असतील ना तर तुम्हाला इथे असे मिळणार आहेत. आपण बघू शकतो किती सुंदर हा फ्रेश कलर आहे. आपण एक ओपन करून बघूया ती. हा हा, खूप सुंदर आहे. याची काय किंमत आहे? साडेपाचशे.
साढ़े पाँच सौ।
मस्त, ही साडेपाचशेला कुर्ती तुम्हाला मिळणार आहे आणि खूप छान सॉफ्ट मटेरियलचं आणि कॉटनचं असं फॅब्रिक आहे. आपण हे बघू शकतो. जयपुरी कॉटन सुद्धा आहे. हे बघा, कलमकारी प्रिंटमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा मिळणार आहे. आणि अजून सुद्धा भरपूर अशा व्हरायटीच्या कुर्तीज तुम्हाला हव्या असेल. हे सगळे साडेपाचशेच्याच कुर्ती आहेत का?
साढ़े पाँच सौ कुर्ती सब।
कुठची पण कुर्ती घ्या, साडेपाचशेला तुम्हाला इथे मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर प्रिंट्स यांच्याकडे आहेत. कलमकारीपासून जयपुरी कुर्तीज आणि कॉटनमध्ये सुद्धा ह्यांच्याकडचं खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. हे सुद्धा कुर्तीचं कलेक्शन आहे का?
हम्म
आता आपण मगाशी जी पिवळा रंग बघितला त्यात सेम तुम्हाला स्मॉल साईजमध्ये हवं असेल ना, ही झाली स्मॉल साईज. आणि खूप सुंदर फिटिंग असलेले कपडे सुद्धा आहेत. हे दुकान खूप प्रसिद्ध आहे नाडकोमधलं Readymade ड्रेससाठी आणि तुम्हाला हवे असलेले कुर्तीसाठी खूप प्रसिद्ध आहे. सो उन्हाळ्यासाठी हे सगळे छान कपडे आहेत ना, एकदम कम्फर्टेबल वाटणारे.
हम्म ये कलमकारी प्रिंट बोलते हैं इसको, बाटिक प्रिंट।
हं, कलमकारी.
ये बाटिक प्रिंट के साथ आता है।
येस.
ये कोट सेट है, नाइट सूट है सिक्स फिफ्टी में।
कॉर्ड सेट बघूयात आपण एक.
ये कोट सेट है सिक्स फिफ्टी का,
आणि हा नाईट सूट आहे का?
नाइट सूट सिक्स फिफ्टी के साथ।
साडेसहाशे.
साढ़े छः सौ में।
वाव, सुंदर आहे नाईट सूट. साडेसहाशेला किती छान आहे. म्हणजे तुम्हाला गावाला वगैरे जायचं असेल आणि नाईट सूट तुम्ही गाऊन वगैरे गाऊनमध्ये वगैरे कम्फर्टेबल नसाल तर असे नाईट सूट पण घेऊ शकता. आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला एक हेअर बो पण क्रंची पण मिळणार आहे.
क्रची बैक,
आणि एक मस्त पॅन्ट सुद्धा सुंदर आहे आणि त्याची टॉप पण मस्त आहे.
कुर्ती पैंट नीचे बॉटम बॉटम
हवा मस्त. आणि हा ही झाली पॅन्ट आणि हा झाला टॉप. वा, पण काही कमी वगैरे करता तुम्ही?
कमी नहीं, फिक्स रेट है, रेट ही कट कुछ नहीं, सब fix rate, fix rate है
बार्गेनिंग काही नाही होत? so fix rate rate आहेत. आणि हे सुद्धा नाईट सूट आहेत का?
सब, वो सब प्रिंट है उसका
बघा, हे तुम्हाला असे सुद्धा नाईट सूट मिळणार आहेत आणि सगळ्यासोबत क्रंची मिळणार आहे. हे सगळे नाईट सूट साडेसहाशे रुपयाला तुम्हाला इथे मिळतात. हा हा हा. आणि ह्याच्यात सुद्धा साईज आहे
सब इसमें मिलेगा फाइव एक्सएल तक, स्मॉल से फाइव एक्सएल, five X L.
स्मॉल पासून फाय एक्सेल पर्यंत. ओके,
ओके, कोट सेट आ गया, सब कोट सेट है, कोट सेट है।
हे कॉर्डसेट आहेत. नाईस. हे बघा, छान असे कॉर्डसेट सुद्धा आहेत. पाठीमागून आपण पॅन्ट पण दाखवू शकतो. तुम्हाला अशी पॅन्ट आणि एक छान टॉप मिळणार आहे. कॉर्डसेट खूप सुंदर आहेत. खूप सुंदर असा कॉर्डसेट आहे हा. वाव, छान आहे. उन्हाळ्यासाठी जर तुम्हाला कुर्ती किंवा Dress नको हवे असेल, थोडं फॅन्सीमध्ये कलेक्शन बघायचं असेल, कॉर्डसेट खूप छान ऑप्शन आहे. आणि मुळात ना छान असं खादी मटेरियल म्हणू शकतो ना आपण, खादी मटेरियलमध्ये हा तुम्हाला कॉर्डसेट मिळणार आहे. हे वरती काय आहे?
ये गाउन है one piece,
one piece गाऊन आहे का? आपण एक बघूयात तो पण. तुम्हाला असे मोठे गाऊन हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत. हे कितीला आहे?
ये ग्यारह पचास का आएगा।
ग्यारा पचास. ओके. आणि हे रेड
कुर्ती है वो,
छान आहे. ही कुर्ती पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. थ्री एक्सेल मध्ये जर तुम्हाला साईज हवे असेल ना तर फाय एक्सेल पर्यंत ना, फाय एक्सेल फाय एक्सेल पर्यंत मिळतात.
साइज मिलेगा, सब साइज है, साइज सब मिलेगा, स्मॉल से लेकर फाइव एक्सएल तक है।
आणि खाली काय म्हणालात? शॉर्ट कुर्तीज.
ये सब शॉर्ट कुर्ती है।
ओके. आहा, काय छान प्रिंट आहे.
ही कितीला म्हणालात?
Five fifty.
Five fifty. आणि ही पण किती छान आहे, खादी मटेरियलमध्ये मस्त आहे.
ये भी शॉर्ट।
वाव. सो हे तुम्हाला फाय फिफ्टीमध्ये शॉर्ट कुर्ती सुद्धा मिळतात इथे. तर आता अजून इथे काय काय मिळतं? सो दोन पार्ट पार्टिशनमध्ये तुम्हाला इथे मिळतं.
इधर आपको मिलेगा एक हज़ार पचास में कुर्ती और पैंट।
वाव, एक हजार पचास में, थाउजंड फिफ्टीमध्ये.
पचास, थाउजेंड फिफ्टी।
आणि मस्त आहे हो, म्हणजे तुमच्याकडचं कपडा खरंच खूप छान आहे, असं मस्त जाडसर आहे, कलर वगैरे नाही ना जात.
नहीं, कलर नहीं जाता है।
हे कितीला आहे?
ये भी थाउजेंड फिफ्टी का ही है।
थाउजंड फिफ्टी. मस्त. हे सगळं तुम्हाला पॅन्ट आणि टॉपची इथे कलेक्शन बघायला मिळतं, राईट?
हम्म ये थ्री पीस में आएगा, कुर्ती पैंट दुपट्टा ट्वेल्व फिफ्टी का।
वाव, बाराशे पन्नास. पण काही कमी रेंज नाही ना होत?
कमी नहीं, सब फिक्स रेट।
सगळं फिक्स. मस्त आहे हा, बाराशे पन्नासला खरंच मस्त.
इसमें कलर आता है।
हे पण थ्री पीस आहे.
सब थ्री पीस है, कुर्ती पैंट दुपट्टा।
अच्छा, ओके. हे सगळे थ्री पीस आहे. आपण एक ओपन करून बघूया. हा हा बघूयात आपण ओपन करू. सो हा झाला कुर्ता,
कुर्ती है, पैंट दुपट्टा है।
ही कुर्ती झाली, हा ही झाली पॅन्ट आणि हा झाला दुपट्टा.
ये दुपट्टा ढाई मीटर का फुल दुपट्टा आता है।
वाव, नाईस. म्हणजे खूपच छान आणि सुंदर कलेक्शन आहे इकडचं. आणि तुम्हाला थोडं टिकाऊ हवं असेल जर तुम्हाला, अ, म्हणजे आम्ही तुम्हाला नेहमीच स्वस्त मस्त खरेदी दाखवतो, सो हे सुद्धा स्वस्तच आहे, पण जर तुम्हाला टिकाऊ छान कपडे हवे असतील जे तुमच्याकडे आरामात तीन चार वर्ष चालतील, ज्याचा कलर जाणार नाहीत किंवा ते जमा होणार नाहीत कॉटन असल्यामुळे, किंवा ते असा त्याचा चुरा होणार नाही, असे जर कपडे तुम्हाला हवे असतील ना, तर हे खूप छान दुकान आहे. आणि अजून काय काय?
एक कुर्ती पैंट दुपट्टा ये आएगा फोर्टीन फिफ्टी का।
ओके, हे बांधणीमध्ये आहे का?
हाँ, बांधनी प्रिंट बोलते हैं इसको, बांधनी प्रिंट के साथ।
बांधणी प्रिंट. ओके, वा, मस्त आहे.
कुर्ती पैंट दुपट्टा, क्रोशा दुपट्टा।
हम्म. आणि पॅन्ट सुद्धा छान आहे, सॉफ्ट मटेरियल आणि मस्त आहे, खूपच भारी आहे.
ये भी है फोर्टीन फिफ्टी का।
हे पण तीन ते थ्री सेट आहे.
थ्री सीट
वाव, हा जरा दाखवा, मीडियम साईज मध्ये ना हा.
सब मिलेगा इसमें, फाइव एक्सएल तक मिलेगा, स्मॉल से लेकर फाइव एक्सएल तक।
वाव, किती छान आहे. हा कितीला आहे?
फोर्टीन फिफ्टी।
चौदाशे पन्नास.
हाँ,
मस्त कपडा आहे आणि असं दुपट्टा पण आपण बघू शकतो, मस्तच आहे, खूप सुंदर आहे.
दुपट्टा भी वर्क वाला आएगा।
म्हणजे चौदाशे पन्नासला तुम्हाला अजून एवढा छान Dress कुठेच मिळणार नाहीये, ट्रस्ट मी.
ये आएगा पंद्रह पचास का पूरा, पंद्रह सौ।
पंधराशे पन्नास.
प्रिंटेक्स है, Three piece, lace work है, दामन भी लेस वर्क है पूरा, लेस वर्क, दुपट्टा पैंट, इसका दुपट्टा हम्म
हा पण थ्री piece. ये दुपट्टा आहे का इसका? ओके. आणि वन पीस कोणते आहेत तुमच्याकडे म्हणालात कॉटन मध्ये? शॉर्ट नाही आहेत की फक्त लॉंगच आहेत?
लॉन्ग ही आएगा, अनारकली में लॉन्ग ही आता है।
ओके. आणि हे काय आहे?
वो बिग साइज का कुर्ती पैंट दुपट्टा।
हे पण एक बघूयात.
हाँ, इसमें सब साइज मिल जाएगी।
हम्म.
ये बिग साइज है।
अच्छा, हा जर तुम्हाला खूप मोठा फाय एक्सेल आहे का हा?
हाँ,
जर तुम्हाला फाय एक्सेल मध्ये सुद्धा हवं असेल ना तर ते सुद्धा आहे. आपण बघू शकतो की अजून सुद्धा खूप सुंदर सुंदर कलेक्शन इथे आहे आणि छान कलेक्शन आहे.
ये ट्वेल्व फिफ्टी का है, कांथा वर्क में सब अंगरखा पैटर्न दिया हुआ है, अंगरखा पैटर्न के साथ।
हा, वाव वाव, सुंदर आहे. हा, किती छान आहे, खूपच सुंदर आहे हा आणि घातल्यावर पण खूपच छान वाटणार. कितीला हा म्हणालात?
ट्वेल्व फिफ्टी
बाराशे पन्नास. वाव, खूप सुंदर आहे. यामध्ये कलर पण आहेत अजून, आठ कलर मिलेंगे.
मिलेगा, इसमें आठ कलर है।
आणि जर तुम्हाला प्रत्येक ड्रेसमध्ये जर तुम्हाला अ, हा Dress आवडला तर हे दाखवतात, तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला कलर्स हवे असतील ना तर सुद्धा कलर भरपूर आहेत आणि साईज सुद्धा तुम्हाला स्मॉल पासून फाईव्ह एक्सेल पर्यंत आहे.
अनारकली पैंट और दुपट्टा।
आणि हा दुपट्टा, सो असे फाय एक्सेल पर्यंत सुद्धा. आणि शॉप किती ते किती चालू असतं, कधी बंद असतं?
साढ़े नौ बजे से दस बजे तक, सुबह नौ से रात को दस बजे तक,
पूर्ण आठवडा असतं की कधी बंद असतं?
कहीं बंद नहीं होता है।
न- नेहमी चालू असतं. सो हे शॉप मला खूप आवडलेलं आहे. Shree Shagun असं या शॉपचं नाव आहे आणि ह्याच्याकडचं सगळंच कलेक्शन सुंदर आहे. पण ह्याचबरोबर तुम्हाला इथे पॅन्ट सुद्धा मिळतात, म्हणजे जर लेगिन्स हव्या असतील, प्लाझो पॅन्ट हव्या असतील, बरोबर ना, तर ते सुद्धा तुम्हाला सगळं मिळतं.
हम्म।
सो हे कलेक्शन मला सध्या खूप आवडलेलं आहे. स्वस्त मस्त रेंजमध्ये प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन जर तुम्हाला कुठे हवे असेल तर तुम्हाला यायचं आहे शॉप नंबर पंधरा Shree Shagun या दुकानात. कुठे तर तुम्हाला यायचं आहे नाडको सेंटरमध्ये Andheri वेस्टला. सो नक्की इथे या, व्हिजिट करा आणि खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.